नंतर ठरवलं की आपण केळी लावायची. मग लावायची तर जास्त नको म्हणून एक 30 गुंठ्याचं पहिलं आम्ही प्रयोग करून बघूया म्हणलो. मग त्याच्यानंतर 6 महिने आधी रोपं बुक केली. शेतीची व्यवस्थित मशागत करून आम्हाला ती रोपं ऑक्टोबरमध्ये अवेलेबल झाली. अवेलेबल झाल्यानंतर मशागत करून खत वगैरे टाकून त्याची लागवड केली. लागवड केल्यानंतर दर 4 दिवसाला आम्ही त्याला युरिया, MOP 1261 हे जे कंटेन आहे हे दर 4 दिवसाला आम्ही ते द्यायला सुरू केलं. त्याच्यानंतर 15 दिवसांनी मायक्रोन्यूटन, फेरस वगैरे सोडून केळीची हिरवळ टिकवून ठेवण्यासाठी आम्ही केळीचा बुंदा वाढवण्यासाठी हा प्रयोग केला. त्याच्यानंतरनं 11 महिन्यानंतरनं आमची केळी आली. केळी आल्यानंतरनं त्याला फुगण्यासाठी 0050 वगैरे कंटेन देऊन, पोटॅश जास्त प्रमाणात देऊन फुगवल्यानंतरनं आम्ही ते 11 महिन्याला आमचं जवळजवळ 90% export झाला iran iraqला. तर खर्च माझा झाला होता 60-65 हजार रुपये. माझं उत्पन्न खर्च वजा 6 लाख रुपये झालं होतं एक वर्षात.